नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला मग आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, इथे मी एक आधी ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे ग्रे कलरचा आणि आणि त्यावरूनच मी दुसरा एक ग्रीन कलरचं अस्तर कट करते. सो हा हा एक कटोरी ब्लाऊज मी डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग केले करते. तुम्हाला नेहमी माहिती आहे, मी बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत जोंधळे क्रिएशन आपल्या ह्या चॅनलवरती की डायरेक्ट फॅब्रिकवरती कटोरी ब्लाऊज कटिंग कसा करायचा, शिलाई मार्जिन वगैरे कसं घ्यायचं. तर सेम त्याच पद्धतीने मी कट केलेला आहे आणि अस्तर दुसऱ्या ब्लाऊजचं कट करते. तर सेम मापाचे चार ब्लाऊज आहेत आज माझ्याकडे आणि हे चारही ब्लाऊज मला पूर्ण करायचे आहेत. हे सुद्धा एका कस्टमरचे ब्लाऊज आहे की ज्यांच्या घरामध्ये मुंज आहे, सो त्यामुळे त्यांचे दोन इरकल साड्या आहेत आणि दोन सेमी पैठणी साड्या आहेत, असे ब्लाऊज आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा मी हे दोन ब्लाऊज करून घेते फास्ट दुपारपर्यंत आणि त्यानंतर पुढचे दोन ब्लाऊज मी घेणार आहेत. तर इथे हा माझा ग्रीन कलरचा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. ॲक्च्युली बोटाला माझं हे बॅ हे व्हाईट कलरचं बँडेज होतं, बट ते खूप इरिटेट करत होतं, मला काम करताच येत नव्हतं, म्हणून मग मी ते काढून ठेवलं आणि नंतर मी त्याला आपलं साधं जे बॅ बँडेज येतं ब्राऊन कलरचं ते बँडेज मी लावलं, जेणेकरून मला व्यवस्थित काम करता येईल. तर पहिल्यांदा दोन ब्लाऊज कट झालेले आहेत, त्यातला एक ब्लाऊज माझा स्टिच करून पण झाला आहे बघा, हा ग्रीन कलरचा, आणि त्यानंतर हा ग्रे ग्रे कलरचा ब्लाऊज मी कट करून ठेवलेला आहे, इरकल साडीवरचा आहे. सो मला अजून तो स्टिच करायचा आहे, पण आता त्याचं अस्तर वापरून मी अजून दोन अस्तर कट करून ठेवणार आहे. कारण कसं होतं, एक एकदा कटिंग करून ठेवलं आहे आणि त्याप्रमाणे चारही ब्लाऊज कटिंग करून ठेवलं आहे की पटपट स्टिचिंग होतं. तर तुम्हाला नेहमी माहिती आहे, जेव्हा पण मला एका वेळेस तीन चार ब्लाऊज कट करायचे असतात तेव्हा मी पहिल्यांदा अस्तरला इस्त्री करते. सो सेम मी पहिल्यांदा अस्तरला इस्त्री करून घेते आहे. दोन अस्तर आहेत पुढचे आणि ते दोन्ही अस्तर मी आता व्यवस्थित कट करून घेणार आहे. आणि इस्त्री गरम होती त्यामुळे फर्स्ट जो स्टिच केलेला ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा तो पण मी इथे लगेचच स्टिच इस्त्री करून घेते, जेणेकरून मग मला एकत्र सगळे तयार झालेले ब्लाऊजला ताईंकडे हुकलूक करण्यासाठी देता येईल ह्या हिशोबाने. सो व्यवस्थित कटोरी ब्लाऊजला पण खूप छान इस्त्री केली तर त्याचं फिनिशिंग पण छान येतो, कुठे घोळ येत नाही, कुठे ब्लाऊज खेचला जात नाही आणि कटोरी पण अशी टोक येत नाही कटोरीला. तर याला मी इस्त्री करून बाजूला ठेवून देते आणि आता हे सगळं बाजूला ठेवून एकावर एक अस्त्र ठेवून मी हा पुढचा ब्लाऊज कट करते. तर बघा, ग्रे कलरच्या ब्लाऊजचं मी इथे कटिंग ठेवलेलं आहे आणि आता हे फटाफट कट करून घेते. सो कटिंग झालेलं आहे. लगेचच इथे मोरपंखी कलरचा जो ब्लाऊज आहे सेमी पैठणीवरचा तो कटिंग करून घेते आणि त्यानंतर रेड कलरचा ब्लाऊज.
इथे काहीतरी चाललं होतं, एक्झॅक्टली मला आता आठवत नाही आहे, बट मे बी माझं बोट दुखत होतं असं काहीतरी मी बोलत होते, तर तेच असंच काहीतरी असेल असावं. सो इथे रेड कलरचा पण आता तीन ब्लाऊज मला स्टिच करायचे आहेत दिवसभरात. सो आत्ता मी इथे घेतलेला आहे ग्रे कलरचा ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. ग्रे कलरचा ब्लाऊज पण माझा स्टिच झालेला आहे. त्यानंतर मी इथे ग्रीन कलरचा ब्लाऊज घेतलेला आहे. आता सगळे मला जिथल्या तिथं दाखवणं किंवा लक्षात राहत नव्हतं, कारण मला पहिलं काम उरकायचं होतं, त्यातही माझं बोट दुखत होतं. सो त्यामुळे इतकं काही माझं मला शूट नाही करता आलं. त्यानंतर मध्येच आला पाऊस, त्यामुळे छोटंसं शूट केलं होतं इंस्टाग्रामवर पोस्ट करायला, तेच मला तुम्ही तुमच्याशी इथे शेअर केलेलं आहे. रेड कलरचा ब्लाऊज घेतला, याचा मी शॉर्ट शेअर केलेला आहे, बऱ्याच जणींनी बघितला असेल. तर इथे बघा बऱ्याचशा पैठणी ब्लाऊजमध्ये स्लीव्सला अस्तर कमी पडतं, तर मग बॅकसाईडच्या पार्टमधून जे अस्तर निघतं ना, बॅकसाईडच्या पार्टमधून थोडाफार बघा उरतं साईडला, तर ते मी बऱ्याचदा स्लीव्समध्ये वापरते, कारण मग ते काट पण जॉईन केल्यासारखे दिसत नाही आणि फिनिशिंग पण चांगलं येतं. आणि बऱ्याचदा मोठ्या स्लीव्ज असतं, मोठं माप असल्यावर प्रॉब्लेम येतो. तर हे फॉर्टी टूचं माप होतं, त्यामुळे याला स्लीव्ज मोठी मोठी होते, त्याची स्लीव्सचा जो रुंदी आहे ती मोठी होते, त्यामुळे ह्याला काट जॉईन करावेच लागतात. सो मी बघा इथे काट जॉईन करून हा पण मी ब्लाऊज पूर्ण करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे मला सु हाताला सुई लागल्यानंतर एका कस्टमरचे दोन ब्लाऊज माझे मागे राहिले होते, मोरपंखी आणि ब्लॅक कलरचा. तर मग ते ब्लाऊज पण मी इथे पूर्ण करून घेते. ते फोरटक्स ब्लाऊज होते. हा सुद्धा व्हिडिओ मी इंस्टाग्रामला टाकण्यासाठी शूट केला होता. सो चला बघा पसारा बघा किती झालेला आहे एका दिवसात चार पाच ब्लाऊज शिवल्यानंतर. हा मोरपंखी ब्लाऊज पण माझा पूर्ण झाला आहे. आणि ते पहिले चार ब्लाऊज मी हुकलुकसाठी दिलेले आहेत ताईंकडे, रेड, मोर मर मोरपंखी आणि ग्रे कलरचा. आणि आता घेतलेला आहे ब्लॅक. म्हणजे आज दिवसभरात माझं सहाचं टार्गेट होतं, बोटाला लागलं होतं तरीसुद्धा. तर नेक्स्ट डे हा मोरपंखी कलरचा ब्लाऊज मी रात्री पूर्ण केला, त्यामुळे मी काही शूट केलं नाही. आणि आत्ता बघा तुम्ही, हा पसारा मी रात्री तसाच ठेवला होता, काही आवरलं नाही, कारण हे आवरत बसले तर माझे ब्लाऊज पूर्ण होणार नाही. सो हे ब्लॅक आणि मोरपंखी कलरचा ब्लाऊज मला आज दुपारी द्यायचा आहे. सो काल काही माझं टार्गेट हे पूर्ण झालेलं आहे, म्हणजे तरी पाच ब्लाऊज पाच ब्लाऊज मी पूर्ण केले, सहा ब्लाऊज झाले नाही, बोट दुखत होतं तरी पण, बट it's okay. So आज दुपारी मला इथे लग्नाला जायचं आहे, सो हे दोन ब्लाऊज मला तिथे घेऊन जायचं आहे. त्यांना मी प्रॉमिस केलं होतं की मी लग्नाला येताना मी ते ब्लाऊज घेऊन येईल. सो मी हे ब्लाऊज आता घेऊन जाणार आहे. चला मग आता ब्लाऊज पूर्ण करते आणि मला आता तयारी करायची. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.